ओम शांती. सोळा फेब्रुवारी एकोणावीसशे शहाण्णवची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे डायमण्ड जुबलीमध्ये विशेष अटेंशन देऊन वेळ आणि संकल्पाचे खजाने जमा करा. आज त्रिमूर्ती रचता बाप मुलांचे तीन प्रकारे अभिनंदन करत आहेत. शिवजयंतीसाठी, डायमंड जुबलीसाठी आणि वर्तमान वेळी उमंग उत्साहाने सेवा करण्यासाठी. बाबा म्हणतात, पूर्ण कल्पमध्ये आत्मा आत्म्याची जयंती साजरी करतात आणि संगमयुगात परमात्माची जयंती आत्मा साजरी करतात आणि परमात्मा मुलांची जयंती साजरी करतात. हे मुलांचे खूप मोठे भाग्य आहे. पद्मा पदमपटीने मुलं भाग्यवान आहेत. बाबा विचारतात, बाबांच्या गळ्यातील हिरे बनून चमकणारे मणी आहात ना, की आपली आणखी कोणी आहात? बाबा नेहमी मुलांची विशेषता पाहतात आणि मुलांना म्हणतात, आत्म्यांच्या विशेषताच पहा. मुलं जरी पुरुषार्थी असले तरी कोटीमधून कोणी आणि कोणीमधून कोणीच्या यादीत तर आहेतच ना. मोठमोठे तपस्वी, ऋषीमुनींनी सोळा हजार एकशे आठ जगद्गुरू स्वतःला म्हणवणारे विद्वान पंडित बाबांना जाणू शकले नाही आणि मुलं मनापासून बाबा म्हणतात आणि बाबांकडून आपला अधिकारही घेतात. बाबा म्हणतात, मुलांची परखण्याची शक्ती श्रेष्ठ आहे, ज्याने की बाबांना पारखून घेतले. लोकांसाठी शिवरात्री आहे आणि मुलांसाठी अमृतवेला म्हणजे दिवसाचा आदी काळ. रोज अमृतवेले बाबा वरदान देतात. बाबा म्हणतात, मायाचे काम आहे येणे आणि मुलांचे काम आहे दुरूनच मायाला पळवून लावणे.
मायाला पळवून लावायचे साधन आहे सायलेन्सची शक्ती. सायलेन्सची शक्ती ही खूप महान आहे. इतके जे विज्ञानाचे शोध लागले ते पण सायलेन्सच्या शक्तीनेच लागले. सायलेन्सच्या शक्तीशिवाय जगात कुठेही काहीही होत नाही. तसंही जिथे विज्ञानाची शक्ती संपते तिथूनच सायलेन्सची शक्तीचे कार्य सुरू होते. म्हणून बाबा म्हणतात सायलेन्सच्या शक्तीने मायाला पळवून लावायचे आहे, पण त्याआधी मायाला पारखता आलं पाहिजे. बाबा म्हणतात काही मुलं तर मायाला चहा पाणी देतात. चहा पाणी, नाश्ता, पाहुणचार. हा चहा पाणी म्हणजे काय, तर कोणतीही परिस्थिती आली, विघ्न आलं की काय करू, कसं करू, केव्हा होईल, कसं होईल, होईल की नाही, मी विजयी होणार की नाही, हे जे अनेक प्रश्न येतात, हे प्रश्न म्हणजे मायाला चहा पाणी करणे. अजून तर मी पुरुषार्थी आहे, शेवटी संपूर्ण बनून जाईन, आताशी कोण बनला आहे, असे संकल्प येणे म्हणजे मायाला चहा पाणी दिले. प्रत्येक वेळी प्रत्येक कर्ममध्ये बाबा म्हणतात त्रिकालदर्शीच्या सीटवर सेट होत नाहीत. म्हणजे कोणतेही कर्म करायच्या अगोदर त्याचे परिणाम जाणून त्यानंतर काय होईल हे जाणून त्रिकालदर्शीच्या सीटवर सेट झाले तर विघ्न दुरूनच संपून जातील. आणि त्रिकालदर्शी बनता येत नाही म्हणून माया येते. स्वस्थिती शक्तिशाली आहे तर त्याच्यावर परिस्थिती काहीच नाही. स्वस्थिती म्हणजे बाबांनी जे स्वमान दिले त्या स्वमानावर स्थित असणे, बाबांच्या सोबत असणे, बाबांच्या जवळ असणे, बाबा जवळ आहे याचा अनुभव करणे म्हणजे स्वस्थिती. स्वस्थिती शक्तिशाली असेल तर परिस्थिती काय करेल.
बाबा म्हणतात पहिले विचार करा, हे ज्ञानी तू आत्म्याचे काम आहे का? सगळ्या प्रकारच्या परिस्थिती येणारच आहेत, हे तर बाबांनी अगोदरच सांगितले आहे. परिस्थिती का आली असे म्हणायचेच नाही, याचेही काहीतरी कारण असेल. कोणतीही परिस्थिती आली की पहिले समजून घ्या की हे येण्यामागे काहीतरी कारण आहे आणि कारणाचे निवारण करणे हे मुलांचे काम आहे. यामध्येही काही कल्याण आहे, कारण संगमयुगामध्ये कोणतीच गोष्ट मुलांसाठी अकल्याणकारी घडत नाही असे म्हणून मन शांत करायला पाहिजे. ही वेळ पश्चाताप करण्याची नाही. बाबा म्हणतात या संगममध्ये वेळ आणि संकल्प या दोन्हीचे लक्ष ठेवायचे आहे. रोज श्रेष्ठ आणि शुभ संकल्प जमा करण्याची बँक आताच उघडते. जसा सीझन असतो ना, शेतकऱ्यांच्या इथे पण सीझन असला की बारा बारा घंटे चौदा चौदा घंटे पण काम करतात, कारण माहीत असते आता काम केलं नाही तर कदाचित नुकसान होईल. कधी पावसाचा आसार असतो तर कधी पीक वाया जाण्याची शक्यता जास्त असते, शेंगा फुटून जातात किंवा कापूस ओला होतो. अशा वेळेस बारा बारा चौदा चौदा घंटे लोक कामं करतात, कारण सीझन असतो तो. तसाच जमा करण्याची बँक आता संगमयुगातच उघडते. बाबा म्हणतात खजाने सगळ्यांना सारखे मिळाले आहेत, पालना सगळ्यांना सारखी मिळते, दिनचर्या पण सगळ्यांची सारखी आहे. बाबांनी मर्यादा पण सगळ्यांसाठी एकसारखीच घालून दिली आहे, पण प्राप्ती इतकी होत नाही, सगळ्यांना प्राप्ती सारखी होत नाही, कारण देह अभिमानचा मीपणा येतो.
किंवा एखाद्या सोबतीची सफलता पाहून ईर्ष्या होते. म्हणजेच एक अवगुण आला की त्याच्यामागे आणखी आणखी अवगुण येतात. मनात ईर्ष्या आली की मनाने सेवा करण्याऐवजी बुद्धीने सेवा करायला लागतं. मन आणि बुद्धी दोन्हीचा बॅलेन्स पाहिजे. बाबा म्हणतात श्रेष्ठ संकल्प, शुभ भावना, शुभकामनाचे संकल्प जमा होतात. भक्तीमध्ये काय मागत होते? मुलगा पाहिजे, घर दे, घर पाहिजे, परीक्षेत पास करून दे, है ना. त्याच्यासाठी कधी कधी सव्वा रुपयाचे पेढे वगैरे कबूल करायचे. वर्षेचे अधिकारी समजत नव्हते, मागत होते, मागणारे. आता बाबांनी पूर्ण वरसा दिला. जर बाबा सोबत आहे तर त्याला यूज करायला पाहिजे. बाबा म्हणतात शिवशक्तीचा अर्थ आहे कंबाईंड रूप. सतत जाणीव ठेवायला पाहिजे मी शिवशक्ती आहे. ओम शांती.